अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे atishi marlena यांना दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्रीपदी आता विराजमान केलं जात आहे. आम आदमी पक्षाच्या बैठकीमध्ये आतिशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. arvind kejariwal यांनी जेलमधून सुटून बाहेर आल्यानंतर माझी जी काही मुख्यमंत्रीपदाची सध्या मी ज्या पदावर आहे त्या संदर्भातला जो निर्णय असेल तो जनता घेईल असं एकीकडे म्हटलं होतं. 2 दिवसात मी राजीनामा देईन असं त्यांनी एकीकडे वक्तव्य केलं होतं. आणि अशातच आता सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे आतिशी या दिल्लीच्या आता नव्या मुख्यमंत्री असणार आहेत, तिसऱ्या महिला मुख्यमंत्री असतील त्या.
अगदी खरं आहे रिद्धी, खरं तर आज केजरीवालांच्या निवासस्थानी या संदर्भातली बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीतच हा निर्णय जो आहे तो झाल्याचं समजतंय. आतिशी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. तर arvind kejariwal यांनी नेमकं काय म्हटलं होतं, तर त्यांनी असं म्हटलं होतं, आता जनता पुन्हा एकदा जोपर्यंत मला मुख्यमंत्री पदावर बसवत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदावर बसणार नाही आणि त्यामुळे मी राजीनामा देतोय. जर दिल्लीच्या जनतेला मी अपराधी वाटत असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, असं समजतंय की आतिशी यांचं नाव जवळपास निश्चित आहे, एकंदरीतच शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय, काय अधिकचा तपशील?
या अगोदर देखील जेव्हा केजरीवाल कारागृहात होते तेव्हा atishi marlena यांना ध्वजारोहण करण्याचा अधिकार मुख्यमंत्री arvind kejariwal यांनी दिला होता. तर एकंदरीत आतिशी की सुनीता असा फैसला, सुनीता केजरीवाल असा फैसला एकंदरीत पाहायला मिळत होता. आणि कारण मुख्यमंत्री केजरीवाल यांनी महिलांवरती विश्वास दाखवलेला आहे आणि या अगोदर जे नावं आपल्या समोर येते, सौरभ भारद्वाज, कैलाश गौतम, गोपाल राय यांच्या नावाची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. मात्र आतिशीवरती विश्वास दाखवलेला आहे आणि महिलेला एक प्रकारे मुख्यमंत्री पद दिलं गेल्यामुळं एकंदरीत पाहता बाकी जे इतर मंत्री आहेत त्यांच्यामध्ये नाराजी जी आहे ती होणार नाही याची काळजी देखील या ठिकाणी घेतल्याचं पाहायला मिळतंय. कारण इतर जे नावं होती आपल्याला जर पाहायला मिळाली तर त्यांची कुठल्याही कुठल्या परिस्थितीमध्ये कुठे ना कुठे दिल्लीच्या कथित दारू घोटाळ्याची नावं जोडली गेली होती आणि त्यांना कारागृहात पुन्हा डांबलं गेलं असतं तर केजरीवाल यांच्या समोर मोठी नामुष्की आली असती. त्यामुळं या ठिकाणी सेफ गेम खेळताना आतिशी यांना राज्याचं महिला मुख्यमंत्री म्हणून दिलेलं आहे. या अगोदर जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी शीला दीक्षित या महिला मुख्यमंत्री होत्या, त्यांच्यानंतर arvind kejariwal झाले आणि आता पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर आतिशी यांना मुख्यमंत्री पदाची माळ आपल्याला त्यांच्या गळ्यात पडताना पाहायला मिळत आहे. आणि आम आदमी पक्षाने एकंदरीत पाहता आजचा जो दिवस पाहिलेला आहे तो त्याचं देखील एक महत्वाचं म्हणून पाहिलं जात आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे, त्याच दिवशी ही खेळी kejriwal यांनी केलेली आहे. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं म्हणजे हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून kejriwal यांनी.
बरं शिवाजी, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आतिशी यांचं नाव निश्चित झाल्यामुळे दिल्लीच्या राजकारणावर मोठे परिणाम होण्याची शक्यता आहे. नेमके काय काय परिणाम होतात हे सगळं पाहणं गरजेचं असणार आहे आणि त्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेतच राहू. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर तपशिलासाठी.